कालवण, कांदा
काकडीने धर धर बाबा,
निसर्गात कसं मस्त वाटतंय निसर्गात जेवायला.
आहे ना, चांदणी बिंदणी दिसत नाही काय.
हे घे तुझ्याकडे बाबा, तिकडे घ्या.
चला. Hello guys, good morning, welcome to my new blog. Guys आता वाजलेले आहे 7:15. चला पटापटा आवरूया, जायचं आहे ड्युटीला. काय चालले मम्मीचं बुटीला, स्वयंपाक चालू आहे कट्टीला. आज काय तर स्पेशल दिसते गाईज, बघू शकता. बघूया काय आहे स्पेशल थोड्या वेळातच कर. तसं चहा पिऊ, फ्रेश हो. इकडं कोण तर पडलेलं आहे, साहेब इथं पसरलेले आहेत, बघू शकता. बेसन घाली निवांत आहे, तिथं गार लागते सर्वात जास्त. चला आता जाऊया विहिरीकडं. खूप दिवसात इथनं चाललेलं आहे. समय आहे बघ, उठलेला आहे. काळा कट्टू, एक काळा कट्टू बघतोय कसा. चला जाऊ पटकन. काळा ठकनी ठकनी काळा. अगं बापा. चला येऊ का, येऊ का मी बघ्या. आता तर आलेलो आहे विहिरीपासून, मोटर चालू केलेली आहे. बरं मग त्या वरच्या टाकीत लाव की. बोंगळेश्वर महाराज आलेले आहेत.
आहे का चालू?
कशी आहे?
Yes boss.
पाणी आहे का?
पाणी आहे का? काय माहीत,
पाणी येते का?
येत असणार
बघितलं पाहिजे.
घरी फ्रेशवर जावा की आता कपडे घालून.
चला पटकन दूध आणा जाऊ आणि मग
देव तुझे का? तुमचं तर कौतुक लय होते, 8 दिवस तीच आलाय.
दंगा दंगा सुरू. सकाळ झाली म्हणजे दंगा सुरू झाला. चलो दूध आणू आणि बघ दूध आणतो बघ्या. तू काय करतोय इथं? कुचू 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 कुचू. शेपूट बघा कसे हलवतोय माकड तोंडी. वरती लावले का?
नाही ना, तिकडले लाव वरती आहे, एवढं राहिले रे, जाऊ दे.
वरती लावायला पाहिजे. बर बोंगळेश्वर मारा, मी आलो दूध घेऊन. आवरा लवकर.
हे कूलरमधले पाणी काढलं पाहिजे.
चला. शायनिंग
बाय की बाय पोरी बाय गो.
उघड उघड. शायनिंग आगा बाहेर. अगं बापलं, अरे अरे मी आलोय. ये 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 इकडे. अरे तुझ्या मी अरे इथंच आहे. मी आज पहिल्यांदा नाही आलो. का आलो या गप.
शांगिंग आ ये ये आ हा
वळ असेल रडलंय घेतलंच बरं दिसत नाही ना वळ असेल.
अरे तुझ्या मला कानपड्या लावल्या बघ त्यांना सणा सणा.
व ग व ग व ग व ग बाई व व व जा.
त्याला जायचं फिरायला. चला आणतो फिरवून आणि मग तुम्हाला आल्यावर भेटतो. चलो ले
गार त्याला मडक्यातलं पाणी पाहिजे.
गार पाणी पाहिजे ले म्हणून पाच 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 पितो.
हा.
एवढी बादली ठेवून पण उपयोग नाही.
हा.
इकडचं पिते माकड तोंडी. पिऊ द्या पिऊ द्या. तर चला आज महत्त्वाच्या कामाला गेलतो, जरा खूपच अर्जंट काम होतं. बघूया सक्सेस झालं तर सांगतो, नाही सक्सेस झालं तर अजिबात सांगत नाही. बघूया काय होतं. तर 7:30 वाजलेले आहेत. चला ह्याला फिरवून आणू. लेवळ आहे. हे चहा ठेवू तेवढा गरमागरम मस्त कडक हो.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
आज आल्यावर पितो जरा, पिणार आहे की मग.
पाणी पिणार आहेस का जर?
चला ह्याला फिरवतो मग तुम्हाला येऊन भेटतो. अगं बापरे मला लागला वास.
ए थांब सोंडो इकडे दरी बर.
शिंगिंग. अगं बापरे शिंगिंग. मी लिंबू खांगिंग.
इथे जेवायचं का बाहेर?
भाजी
एक वर सूर्य चल.
परवासारखं बाहेर मस्तपैकी थंड हवेत, थंड म्हणणार नाही पण नॉर्मली थंड हवेत जीवया बाहेर मस्तपैकी.
पाणी पाणी.
दे का इथं लाईट असते म्हणून जरा बरं वाटते, पण बाहेर थोडा अंधार आहे. लाईट पण गेली त्यातनं, इन्व्हर्टरवर सगळं चालू आहे. काय करायचं अवघड आहे या गावाचं. सगळीकडे लाईट आहे, फक्त या गावात लाईट नाही.
ए संडे थांब थांब.
हरा लागल्यात भुका.
त्याला लागली तर मग मग आवरा घेते.
चला जेऊया पटकन बाहेर जाऊ. दड मम्मी मम्मी जाणार नाही म्हणूनच तर बनवून का.
हे मुरदड असले ना कसं जाणारच नाही कोण.
आता तर मुर्दड शिकलं पाहिजे असं पण म्हणते ते, तसे पण म्हणते ते.
होय
मग तुम्ही
एवढं करून पण लोकांना.
सोंडे इकडे खातोय, आपण इकडे खाऊया. ही बघा आमलेट. अगं बाप
पांढरं घरदार दिसायला कसं काय पांढरं घर
हां पाणी पाण्यावर ठेवलेलं
पाण्यावर मग धुत नाही, पुसलं नाही तुम्ही सकाळच्या काय पोळी नको मग.
आली खाऊ
ए शी
आली थोडी थोडी बाबा ना.
अंडी किती आहे ती?
अंड्याचं कालवण काय.
दीड दीड तुम्ही दोघं या.
नाही बाबा, हे एकच
ही बघा आता एक एक निवडून घेतो बघा.
नाही चांगले
घेणार, एकच घेणार आहे माझं मी.
बर मोडलं.
ताटलं.
चला जेऊया. भाकरी, चपाती, पोळी, अंड्याचं कालवण, कांदा
निसर्गात कसं मस्त वाटतंय निसर्गात जेवायला
काकडी नाही. धर धर बाबा, हे घे
आहे ना.
आहे का ना?
तुझ्याकडे बाबा,
चांदणी बिंदणी दिसत नाही काय.
चांगलं.
इकडे घ्या.
चला
मकान मकानपासून लोक लाईटीचे का ते बिघडलं त्यांचा.
चला काय ब्लॉगला एंड करू. लवकर लवकर झोपू. गार मस्त हवेत बाहेर मस्त पसरलेले आहेत सगळी, तर आपण पण जाऊन पसरूया. ब्लॉग एंड करायचा टाईम आलेला आहे, तर ब्लॉग एंड करतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तपतले बाय गाईज.